नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आळूचं फतफतं. महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ म्हणून ओळखलं जाणारं आळूचं फतफतं. मऊसूत गरमागरम भात आणि त्यावर शेंगदाणा घातलेलं आळूचं फतफतं. तर तुम्ही सुद्धा येत्या श्रावणात ही रेसिपी नक्की करून पहा आणि घरच्यांसोबत आस्वाद घ्या. तर गरमागरम आळूचं फतफतं बनवण्यासाठी आळूच्या पानांची ओळख कशी करून घ्यायची म्हणजे अळूवडीची पानं आणि फतफतीसाठी वापरली जाणारी पानं या सर्वांमधला फरक आणि छोट्याशा ट्रिक्स व ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर video शेवटपर्यंत जरूर पहा. तर ही अळूची झाडं आपण आपल्या कुंडीत सुद्धा लावू शकता. म्हणजे जे अळूचे कांदे मिळतात ते सुद्धा मातीत रोवले तरी सुद्धा आपल्याकडे अळूवडींची पानं किंवा भाजीच्या अळूची पानं ही सर्रास बारा महिने उगवू शकतात. तर भाजीच्या अळूसाठी आपल्याला पानांची ओळख करून घ्यायची आहे. तर ह्याची पानं थोडी मोठी असतात आणि हिरवीगार असतात आणि त्याचं देठ हे थोडंसं चॉकलेटी हिरव्या कलरचं असतं आणि भाजीचा हा अळू असा ओळखला जातो. आणि वडीचा अळू ह्याची पानं थोडी छोटी किंवा मध्यम आकाराची असतात, पण तशी आत खोलगट असतात. त्याशिवाय त्याचं देठ जे असतं ते एकदम कडक आणि काळसर असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही या दोन्ही पानांमधला फरक ओळखू शकता. तर आज मी आणि माझ्या सासूबाई तुम्हाला आळूचं फतफतं दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आळूची पानं आणली की त्यानंतर दोन्ही हाताला मस्तपैकी असं खाण्याचं तेल किंवा आपलं खोबरे तेल हाताला छानपैकी चोळून घ्यायचं आहे आणि एखादा कोकमाचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो हाताला लावून, म्हणजे आळूलाही खाज भरपूर असते तर आपल्या हाताला ती खाज उठत नाही. त्याशिवाय ह्याच्या ज्या देठा असतात त्याच्या शिरा सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि एका देठाचे तीन तुकडे करून आणि पानं स्वच्छ पाच ते सहा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आपण आळू न चिरता कुकरला लावणार आहोत. तर इथे मी वाटीभर शेंगदाणे घालणार आहे आळूमध्ये. तर बरेच जण या आळूमध्ये मक्याचे कणस किंवा मक्याची दाणे किंवा चणे इतर कडधान्य सुद्धा घालून बनवतात. तर तुम्ही कोणते वापरणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे मी एक वाटीभर शेंगदाणे चार तास भिजत ठेवले होते. वाडग्यामध्ये मी हे शेंगदाणे आळू बरोबर उकडायला ठेवलेले. तर आपण कुकरला एक चार शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. त्यानंतर आळूही आणि शेंगदाणे एकाच वेळी छानपैकी असं शिजून आलेलं आहे. तर आळू आपण चिरून घेतला नाही का त्या हाताला खूप खाज उठेल, म्हणून आपण तो असाच कुकरला लावला. तर त्याच्यासाठी आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली हाताची खाज सुद्धा टाळली गेली आणि आपला आळूही शिजून आला. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि तुमच्याही हाताची खाज दूर ठेवा. तर इथे एक दहा ते बारा पाकळ्या आपण लसूण ठेचून घ्यायचा आहे.
छान असा व्यवस्थित ठेचून झाल्यानंतर एका साईडला भांडं तापत ठेवायचं आहे. भांडं तापल्यानंतर कडकडीत तेल तापून झाल्यानंतर आपण दणदणीत एक फोडणी करणार आहोत. तेलावर मोहरी घालायची आहे. आळूसाठी फोडणी ही खूप महत्त्वाचा भाग आहे. फोडणी छान झाली म्हणजे आळूला एक स्वादिष्ट चव येते. तर कडकडीत तेल तापल्यावर आपण ही ठेचून घेतलेली लसूण घातलेली आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि त्याच तेलावर आपण एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत आणि वाटून घेतलेलं आळू हे आपण फोडणीवर घालणार आहोत आणि लगेचच झाकण मारायचं आहे. म्हणजे जो लसणीचा आणि फोडणीचा जो सुगंध आहे तो आपल्या आळूमध्ये उतरणार आहे. उकडून घेतलेले शेंगदाणे ते सुद्धा आपण घालून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण न चुकता इथे कोकम घालायचे आहेत, कारण आळू हे थोडंसं घशाला खवखवतं म्हणून त्याकरता आपल्याला कोकम घालायचे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा जिरा पावडर आणि हे कोकणी मालवणी वाटण, जे खोबऱ्याचं वाटण असतं ते तीन ते चार चमचे आपण इथे वाटण घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून मस्त अशी एक पाच ते सहा मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर आळू घट्ट हवं असेल किंवा पातळ हवं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि आपल्या इथे आळू सुद्धा खाण्यास तयार झालेला आहे. तर येत्या श्रावणात किंवा येणाऱ्या पावसात आळूची भाजी ही नक्कीच मार्केटमध्ये विकायला आलेली असते. तर ही भाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Thank you.